हाय फ्रेंड्स, मी वैभव. नवीन लोकांनी शेअर मार्केटची सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे तर ते आपण बघणार आहोत. तर शेअर मार्केटबद्दल लोकांचा खूप गैरसमज आहे की शेअर मार्केट हे एक जुगार आहे, सट्टेबाजी आहे. तर असे काही नाही आहे. शेअर मार्केट हे एक खूप खूप इन्व्हेस्टिंग मोठे आहे. तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे की शेअर मार्केटचे नॉलेज घेतलं पाहिजे. शेअर मार्केटमधून खूप फायदा होतो. जे एफ डी, बँक किंवा पी पी एफ ह्यामधून जेवढा रिटर्न मिळत नाही त्याच्यापेक्षा कित्येक पट तुम्हाला हा शेअर मार्केटमधून रिटर्न मिळू शकतो. पण त्यासाठी तुम्हाला शेअर मार्केटचे पूर्णपणे नॉलेज नॉलेज घेतले पाहिजे. तर त्यासाठी काय काय केलं पाहिजे की त्यासाठी तुम्ही पुस्तके वाचली पाहिजेत मार्केटची. फंडामेंटल काय आहे, टेक्निकल काय आहे किंवा ग्लोबल मार्केटमध्ये न्यूजचा इफेक्ट काय होतो, ह्या काही गोष्टी आहेत मार्केटच्या, त्या तुम्हाला समजल्या पाहिजेत. त्यानुसार तुम्ही त्यावर त्यानंतरच तुम्ही त्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता किंवा ट्रेडिंग करू शकता. पण मार्केटची सुरुवात तुम्ही नवीन आहात तर मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तुम्हाला पहिल्यांदा काय शिकलं पाहिजे, तर पहिल्यांदा कसे स्टॉक घेतले पाहिजेत, ट्रेडिंग कधी केलं पाहिजे. आता क कसे होते की नवीन लोक येतात, कोणाचे तरी ऐकतात आणि मार्केटमध्ये लॉस होतात. हां, नव्याण्णव टक्के लोक दुसऱ्याचं ऐकून लॉस होतात, स्वतः काहीच अभ्यास करत नाहीत. मग त्यासाठी तुम्ही स्वतः त्यामध्ये अभ्यास केला पाहिजे, मगच तुम्ही त्यामध्ये प्रॉफिट कमवू शकता. मार्केटमध्ये नव्वद टक्के लोक असे असतात की लॉस मेकिंग असतात आणि दहा टक्के लोकच असे असतात की ते प्रॉफिट कमवतात. मग ते प्रॉफिट कमवण्यामध्ये आपला नंबर असला पाहिजे. त्यासाठी काय केलं पाहिजे की ज्या मागं सांगितलं तुम्हाला की कोणाच्या टिप्स ऐकायच्या नाहीत, फंडामेंटल आपण शिकायचं आहे, टेक्निकल शिकायचं आहे, तरच तुमचं ग्रोथ होणार आहे. आता कसे होते का नाही, मार्केटमध्ये काही लोक असे असतात की येतात, काही लोक असे असतात की ऑप्शन ट्रेडिंग करायला लागतात. हे सर्वात खूप चुकीचं आहे. पहिल्यांदा तुम्ही डिलिव्हरीमध्ये म्हणजे इक्विटीमध्ये स्टॉक बाय करून त्यामधून प्रॉफिट कमवायला शिकला पाहिजे. ते कमवून झाल्यानंतर तुम्ही फ्युचर शिकला पाहिजे. फ्युचरमध्ये कसं ट्रेडिंग होतं, फ्युचरचे प्राइस कशा चेंज होतात हे शिकलं पाहिजे. आणि त्यानंतर शेवट तुम्हाला कॉल आणि ऑप्शन, कॉल आणि पुट ह्या ऑप्शन ट्रेडिंग केलं पाहिजे. तर असे न करता सर्वात पहिल्यांदा लोक काय करतात की ऑप्शन करतात आणि सर्वात मोठा लॉस करून बसतात. जेवढं कॅपिटल स्वतःचे असते तेवढे सर्व लॉसमध्ये घालून बसतात. आणि पुन्हा काय होते की अरे शेअर मार्केट हे खूप भंगार आहे किंवा लॉस होतो त्यामध्ये, असे इतर लोकांनाही सांगितलं जातं आणि शेअर मार्केट ची बदनामी होते. तर अशा असं न करता सर्वांना समजेल असं तुम्ही शिकला पाहिजे, इतरांना शिकवले पाहिजे आणि त्याच्याबद्दल माहिती घेतली पाहिजे, तरच तुम्ही प्रॉफिटेबल व्हाल. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर त्यावर जाऊन क्लिक करून तुमचे नवीन डीमॅट अकाउंट फ्री ऑफ कॉस्टमध्ये ओपन करा. Thank you.